दिवस दुसरा. आज आपण राखण पाहणार आहोत आणि त्यासोबतच चिपळूण शहराजवळील एक सुंदर धरण बघणार आहोत, ज्याचं नाव आहे कालुस्ते धरण. सकाळ झाली धो धो पावसाने. कोकणात पाऊस हा एवढा सुंदर वाटतो, त्यापुढे सगळी सुंदरता फिकी वाटते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. So day two in Konkan, म्हणजे आज आपण आपला कोकणातला दुसरा दिवस आहे. काल आपण प्रवास केला, आज आपण राखण बघणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे पावसाने आज जय्यत हजेरी लावलेली आहे. सकाळपासून कोकणात जो पाऊस आहे आणि खतरनाक दिसतंय मित्रांनो. सध्या तुम्ही आहे ना कोकणातला पाऊस एन्जॉय करा. मस्त कोलबी. तात्या, रात्रीचा व्हिडिओ टाकेन तुमचा. हा,
जास्त नको.
झुला झुलतो तो तो व्हिडिओ टाकेल तुमचा. छान वाटतो एकदम. माझ्यासोबत खातोयस तुझ्या रिस्कवर.
म्हणजे
तो मग तो मला तो मला डायरेक्ट बोलतो, तू लांब बस माझ्यापेक्षा. ह्यो मस्त भाकरी खाऊ, टेस्ट करून सांग.
टेस्ट करून काय?
हम्म, सुपर. ही नदी कोणती? पालू आहे टाक एक. हा, मी घेईल, मग खाईल. मच्छी चांगली, बारीक काटा, बांगडा दुसरा. बघू शकता पाऊस आता थोडा बंद झालाय, पण हा सर माहित नाही रस्ता काय. मला कालूच त्याचे सगळे रस्ते पाठ आहेत, कारण आपला इथला ग्रीन कार्ड आहे ना, त्यामुळे ग्रीन कार्ड अमेरिकाचा असतो तसं. आता इथून राईट टर्न घेतला गणेशाच्या घराकडे. सकाळपासून पाऊस चालू आहे. येस, हा काय असा खाली उतरला की काय नाही त्याकडं मग कड कडन भाई रात्री गेलेले त्यांनी ते
अमरला बोललो मला असं काढून ठेवा, बघ त्यांनी काढली बघ पुरा.
खेकडा
आता गोणी सकट टाकून देऊ त्याला. मग काय घेऊन येऊ?
हे खेकडे बघा, हे तीन खेकडे भेटले रात्री आपल्याला.
आता
हे मला सोडा आम्हाला, आम्ही रात्र घराच्या बाहेर गेलतो. तिघ जण मस्त. तो पण आहे काय मासा आहे?
टाकायला गेले.
नाही बिचारे खालील तरी.
अरे नाही त्यांनी
दात बघू, दात बघू, दात बघू, दात बघू ना, दात बघू.
मी दाखव.
खाल्लीच रात्रीचं.
नाही नाही बघू तिकडे दाखव, दाखव, दात दाखव, दात दाखव, दात दाखव, दात दाखव मला तुझे दात दाखव.
मला माझ्या खेकडा
खेकडा खेकडा आता
खाऊ दे हिच्या माजऱ्याला. मी याला येडा.
ते
येडा आहे, वाटलाच होता मला.
नाही तर काय.
मला आम्ही तुला बारच आहे.
मर्डर मिस्त्री.
आता ह्याला सोशल मीडियावर टाकू. आता सगळी टाकायला अरे अरे
हो बघा, नांगे जिवंत आहे अजून पण.
अगं या बाजू घे.
इकडे
आईला याच्या.
काय तुझा
ए काका, छोट्यावाला खेकडा मला खेळायला ठेव.
बाबू, मिले काका कुठं आहे?
म्हणजे बाहेर आहे.
मिले काका ये इकडं ना.
त्याला आतमध्ये बोलू
नेटवर्क नाही त्याला.
बघ. हा मग शोरणी
चोरणी काय करते?
मी काय
शोरणी बरोबर बोलायचं म्हणजे टेन्शन येतो.
ब एवढी बोलायला लागली.
काय कायच बोलत नाही म्हणून टेन्शन येतो.
हा, तेच म्हणते. मी बोलायला लागली का काय?
मग
व्हिडिओ कॉल केला तर लपते.
लपते.
बसलेत.
ए दे, ह्याच्या आईला याला टाकू का?
तुझं काय काय तुझं हे नांगी दे, हिच्या हातात दे नांगी, बघू खाते काय. हा खाणार आहेस? हा तुझ्या तुझ्या बसची बात आहे काय सांग.
बाबू, काकाला ताट आणि
मस्तच.
ह्यांना साफ करून की राहू दे.
फक्त आंगडी बोललीस ना.
हा मस्तच खेकडो.
चोरणी काय करते?
तर मित्रांनो, आपण आता निघालो धरणावर. सगळेजण छत्री बित्री घेऊन निघाले, पण मी रेनकोट घातलाय कारण मला डोकं भिजवून नाही चालणार. हा
धरणात मावत नाहीत माणसं.
<laughs> जामच मोठा धरण आहे. दुसरी गोष्ट हे काय कुठवला हे लवकर. हा प्रशांत दादाचं घर आपला.
हो तात्या, हो तात्या, घेर नका टाकू,
चला आता आपण मित्रांनो धरणावर जाणार आहे.
देवाची राखण आहे आणि आपण आता चाललोय थोडा राखण्याचा
हा
घेर घेर टाकू नका.
थोडा हे स्टार्टअप घ्यायला.
हा
तिथून आपण नंतर मग दुपारी देवाची राखण घ्यायला जाऊया.
राखण म्हणजे नक्की काय असतं?
राखण म्हणजे आपला जो गावचा जो राखणे असतो त्याचा एक त्याला आपण एक कोंबडा किंवा देवाचा बकरा वगैरे बळी देतो.
हा बळी देतो. ओके, राखणदाराला.
हा हा, गावच्या देवाला नाही, राखणदाराला.
ओके, हा राखणदाराला. ओके, नाही लोक बोलतील देवा.
म्हणजे कोकणात एक ती प्रथा चालू आहे की म्हणजे त्याला त्याचा बळी दिला की वर्षभर आपलं सगळं शेतावरती किंवा घराच्या आजूबाजू काय जे काय अडीनडी असतील तो त्याचं बघून घेतो, आपल्यापर्यंत येऊन देत नाही.
हा ओके गाईज, असा काहीतरी आहे. चला आता आपण आता कालुस्ते धरण फर्स्ट टाइम बघतोय. मी एवढ्या वेळ आलोय, नदीवर गेले पण धरणावर नाही गेला. आज पहिल्यांदा धरणावर जातोय. तुम्हाला धरणाची क्लासिक सिनेमॅटिक भेटणार. चला मित्रांनो, त्या साईडला कालुस्ते धरण आहे. आता आपण ही वाट पकडून खाली उतरू आणि जंगल मार्गे धरणाकडे जाऊ. टिटवी तिथं हे करते, शक्यतो तिथं साप वगैरे किंवा काहीतरी असेल त्यामुळे करते.
गाडी जाते पण थोडस पावसाने रस्ता खचला गेला, त्याच्यामुळे गाडी रुतली जाते,
हा म्हणजे हिवाळ्यात उन्हाळ्यात जाते, पण आता पावसात थोडासा पाऊस पण सकाळपासून चांगलाच पडलाय.
कचरा रस्ता, त्याच्यामुळे ते मातीत रुतली जाते ना, त्याच्यामुळे गाडी आपण थोडी सेफ साईडला लावूया.
येस येस, कुठे ओरम जाऊ ना, बघू ना संध्याकाळी खेळू.
अंगण्यात खेळूया का?
ओरम आपलं हे अँड्रम टच भेंडी ठाप टूप मजबूत मजा येईल.
अंगण्यात भारी माझ्या कुठे जायचं?
कालुस्ते धरण हे धरण चिपळूण तालुक्यात कालुस्ते गावाजवळ आहे. खरं तर या धरणाचा उल्लेख कुठेच नाही, पण याची सुंदरता उल्लेखनीय आहे.
मित्रांनो, आपण आता कालुस्ते धरणाला पोहोचलो आहोत आणि इथं बघू शकताय स्ट्रिक्ट वॉर्निंग दिले, मगरीपासून सावधान. तुम्हाला मी कालच म्हटलं होतं, चिपळूणला वाशिष्ठी नदीचा आवाढव्य असा काय म्हणतात.
संपर्क लाभलेला आहे. संपर्क म्हणजे चिपळूण ही पूर्ण वाशिष्ठीच्या बाजूलाच आहे. वाशिष्ठी नदीमध्ये भरपूरसे मगर आहेत आणि इकडे तीन चार धरण आहे. कोळपेवाडी आहे, ते पण खूप मोठं आहे. आणि इथे चिपळूणजवळ कालुस्ते धरण आहे. म्हणजे मगर बिगर दिसली पाहिजे. मगर मगर नाही ना इथं? मगर कुठे असतात? आत असतात काय? एखादी दर्शन दिला ना पाहिजे, मग मस्त मजा येईल. <laughs> बघूया एखादी मगर दिसली. अगर मगर के चक्कर में तुमको मगर दिखा दिखा. चलो मित्रांनो, काय सुंदर व्ह्यू आहे माहिती आहे. हा धरण आपल्या एकदम जवळ आहोत आणि आपल्याला खाली
आणि तू पोहणार आहेस का? तुला पोहता येतं?
नाही, सॉरी मला पोहता येत नाही. माझ्या पूर्ण फॉलोअर्सला माहिती आहे मला पोहता येत नाही.
अरे बापरे, अवघड आहे परिस्थिती, अवघड आहे कोकणात येऊन भाई.
मित्रांनो तुम्ही बघू शकता हा खालचा व्ह्यू, हा आहे संपूर्ण कालुस्ते डॅम. हा बघू शकताय, हा इथं विसर्ग होतोय. खाली हा पूर्ण धुरळा आहे. हे बघा, आता इथून मी उतरू शकतो, मला प्रॉब्लेम नाही, पण माझ्यासोबतच्या इथे मला जाम शिव्या घालतील, तर मी रिस्क नाही घेऊ शकत. तर मी जास्तीत जास्त खाली जाऊ शकतो, तिथून फोटो घेऊ शकतो. बघूया पॉसिबल झालं तर खाली जाऊया, तिकडे फोटो घेऊया. कारण तिकडचा जो व्ह्यू आहे तो क्लास आहे. रियालिटीमध्ये इथं ड्रोनशिवाय काम नाही, कारण ड्रोनने जो समोरचा व्ह्यू येणार हा पूर्ण पॅसेज आणि उतरेपर्यंत हा एक स्टेप्स टाईप आहे, एक दोन तीन असं स्टेप खाली उतरेपर्यंत हा पूर्ण व्ह्यू छान दिसतो. गावात मित्रांनो काय व्ह्यू आहे. एकच मिनिट तुम्हाला व्ह्यू दाखवतो. मला हे जरा कातळ पार करून द्या. कोणाला? हे निलू स्लीपर काढून घे. आणि एक दोन व्ह्यू बघा, व्ह्यू. पुढे जाऊया थोडा, तिथून व्ह्यू बघूया. Class.
Hidden spot, hidden spot.
Yes bro, gem, एकदम जेम. मित्रांनो तुम्ही मागे बघू शकताय कालुस्ते धरण, काय प्रवाह आहे याचा. मी कालुस्तेला मी आठ दहा खूप वेळा आलोय, पण या धरणाला यायची माझं राहिलं होतं आणि माझी इच्छा होती, पण पावसात मी जो अचानक डिसिजन घेतला की मला आज चिपळूणला जायचंच आहे, जे मी दहा मिनिटात माझा पर्स्पेक्टिव्ह चेंज केला, आज माझं ते सफल झालं. बघू शकता काय सुंदर मिळालं आपल्याला. कालच्या पावसामुळे धरणाला एवढं छान पाणी आलेलं आहे ना, सगळे एकदम एन्जॉय करतात. नाही पण हा जो प्रवाह आहे हा मला झेपण्यासारखा नाही, कोणालाच झेपण्यासारखा नाही आहे. तर त्यामुळे आपण आतमध्ये जाणं पसंत करणार नाही आणि मी असंही धबधब्याच्या आतमध्ये जात नाही. हा जो प्रवाह आहे हा डोळ्याने बघणार तुम्हाला एन्जॉय करणार. मित्रांनो एन्जॉय करा कालुस्ते धरण.
मित्रांनो आपण आता पाण्यात उतरलो, हे बघू शकताय तुम्ही. हे अशा प्रकारे डेंजर डेंजर डेंजर. हा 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 म्हणजे कातळा बसलोय मी, बसलोय, पोहत नाहीये, मला पोहता येत नाही. हा बघा आमचा देव मासा. हो देव मासा इकडे बघा.
देव मासा बारक्या पाण्यात पण सुरुडी मारायला लागलाय.
नाही नाही हो अरे देव मासा नाही,
मी बराच मला
ताडोबा मासा बोलतो.
लागल तात्या.
लाग हो तात्या, दगड लागल.
आपण बाहेर आलोय आपण.
मग हे बघा मागे कालुस्ते धरण आणि आपण आज वर गेलो काय खाली पाण्या पाण्यात जाईल सरळ धरण वाहून. एकदम भारी. मागे व्ह्यू बघू शकताय. तो दादा खाली उतरलाय, जबरदस्त. आता बघूया इथून, आता थोडं एन्जॉय करूया आणि आपण घरी जाणार आहोत मस्त. मग क्रिकेट पण खेळायचं आपल्याला. चला मित्रांनो, आपण आता घरच्या वाट्याला निघालोय. खूप मजा आली कालुस्ते धरणावर, एन्जॉय केलं. माझं डोकं भिजवायचं नव्हतं मला, पण शेवटी भिजलंच. बाकी आता देवाच्या नशिबात, देव प्लीज भगवान मेरा मेरे को फिर से ॲडमिट नहीं होने का है, मेरे को ताबीब मत देना. मी खूप आशेने फिरायला आलोय. चला आता इथून घरी जाऊया. तर पुढे जे काय असेल ते गावचे रिच्युअल्स आहेत, म्हणजे कोंबड्याचा बळी वगैरे ते आपण दाखवणार नाही, पण जे फूड प्रिपरेशन आहे ते आपण बघूच. बाकीच्या गोष्टी मजा येतील. चला मित्रांनो, हे गावदेवी मंदिर आहे, हे सगळे आलेत तिकडे. आता बोकडा कटिंग वगैरे कार्यक्रम चालू आहे, आपण ते दाखवू नाही शकत, गाईडलाईन्समध्ये येत नाही.
तिथे आपला संडो आहे, तिथे आपला संडो आहे.
हो सँडो तो बघा, आमचा सँडो बघा. ए सँडी सँडो, ए जाय रे तू. Sorry sorry sorry, deadliest count आहे.
शॉर्टकट.
टिडिंग टिडिंग. चला आतमध्ये आपण जरा आतमध्ये व्ह्यू घेऊया आणि छानपैकी जरा सिनेमॅटिक जागा बघू. चला.
तू अंधेरी रात रात्रीचं का मारतो तू?
अच्छा तो गाणं अंधेरी रात में दिया तेरे हाथ.
दिया तेरे हाथों में.
का मारतो रात्रीचा?
दिसत नाही लोकांना त्या समोरच्या.
दिसत नाही. नाही मग अरे भ्रष्टाचार करतात ते.
मग
हा पिक्चर आहे, हा पिक्चर नाही आहे.
त्यांना रात्रीचा का मारतो? मग?
ही माणसं आहेत, हे आपल्या गावात आले ना, त्यांना इज्जत
त्यांना रात्रीचा का मारतो? यायला तो हा भाव ऐकत नाही. थांबायचा.
नाही.
नाही,
पण विषय विषय का आता का रात्री का मारतो?
एक मिनिट,
त्यांना दिसत नाही, त्यांना दिसत नाही, नाही त्यांना दिसत नाही.
ए एक मिनिट, एक मिनिट.
भ्रष्टाचार.
एक
गद्दार असतात ते पोलिसवाले.
नाही,
तुम्ही गद्दार आहो, हे सर्वजण गद्दार आहो तुम्ही नाही ना?
आम्ही गदर आहे,
मग अमिताभ बच्चन कोण?
मी गद्दार आहे.
गदर.
अमिताभ बच्चन कोण?
हो.
तुला काय भाई आहे तो असू दे, पण तो माझा आहे का?
हा.
म्हणजे अमिताभ बच्चन पण तुझा आहे.
मला आवडतो तो, मला आवडतो तो.
म्हणजे तुला अमिताभ बच्चन आवडतो?
तुला तर तुला त्याला तो नाही आवडत. कोण? त्याला तू नाही आवडत.
अमिताभ बच्चन ऐक ना, तुला ऐक तू, ए तुला तुला अमिताभ बच्चन आवडतो?
त्याने कुठं बघितलं? मी बघितले त्याला. अरे होय, त्यांनी कुठं बघितलं नाही याला.
त्याला
आला होता, आला होता, आला होता.
जाम भारी किस्सा झालाय मित्रांनो, आपण बघूयात आपण काय केलं, बघू जरा काय केलंस.
हलकून टाकला.
म्हणजे तुला काय वाटत होता? अरे तू काय वाटत होता तुला?
अरे मला वाटलं काय तो आला आला आहे आणि गोष्ट पिवळा होतोय, पिवळा होतोय.
अद्रक. हा किस.
बोललो काय जास्ती दिवस झाले असतील, मोड आला असेल म्हणून झाला असेल.
हा हा आला पण तुला समजलं नाही कसं?
टाकतोय नंतर बाबा आबा पिवळा वास घेऊन बघ, वास बघ.
तुला
अरे हळद आहे ती,
अरे
तुला तुला कसं माहित नाही पडला ते आला
ओली हळद.
अरे मी असा तापतोय नुसता, एक हे करतोय, तापतोय तापतोय, नंतर पिवळी कशी झाली?
की?
मी आज बघतोय ते.
कोरी चावीत ओली हळद. याच्या हळदीला तुम्ही गेलो नाही वाटतं, आज हळदीला हळद देतोय तुम्हाला. आपण मंदिरावरून सगळे घरी आलो आणि बाकी सगळे पोरं थोडं प्लॅनिंग करण्यासाठी गेले, कारण आपल्यातले अर्धे पोरं आज रिटर्न जाणार आहेत. आणि काकीन त्यांनी वगैरे जेवण वगैरे सगळं बनवायला सुरुवात केलेली, तर मी तिकडे किचनमध्ये गेलोच नाही. आणि मला खरं तर बनवताना दाखवत होतं, म्हणजे कोंबडी वडे वगैरे सगळं बनवता बनवताना दाखवायचं होतं, पण आता सगळी पोरं इकडे, मी एकटा कुठे तिकडे काय करणार, त्यामुळे मी इकडे परत आलो. आता बघूया, एन्जॉय वगैरे करायचं आहे, पण आफ्टर लंच म्हणजे जेवणाचा जो काय असेल, म्हणजे मटण वडे हे सगळं काही मी तुम्हाला दाखवणार नाही, तुमच्या तोंडात सुद्धा पाणी आणणार. चला हा चला मित्रांनो, काय हा आता फोटो काढले आजचे, बघूया. आजचा दिवस आपला खूपच छान गेला. आपण आज कालुस्ते डॅम बघितला आणि राखण बघितलं, मस्त मटण वडे खाल्ले. तर बघा उद्या आपण इथंच आहे, उद्या आपण चार वाजता मिळणार आहोत. झोपूया, उद्या दिवसा भेटू. Good night.